Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरात दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ ते नऊच्या दरम्यान स्टीलची रेलिंग तोडले आहे. ऑटो चालकाने हा प्रकार केला. हा प्रकार गांभीर्याचा असून परभणी जिल्ह्यातील पहिलेच वातावरण संवेदनशील असून काल झालेल्या प्रकाराला देखील प्रशासन जबाबदार आहे. सदरील परिसर हा नो पार्किंग झोन असताना देखील पुतळा परिसरात पुतळ्याला चिटकून रोजच ऑटोवाले व दुचाकीधारक ऑटो प्रवासी बसवतात. तत्कालीन पोलीस अधीक्षक खैरे साहेब यांनी पुतळ्याची पाहणी करून नो पार्किंग झोन असून फलक परिसरात लावले होते, परंतु आंबेडकर पुतळ्याचे काम सुरू असताना ते फलक काढण्यात आले व नंतर बसवण्यात आले नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे काम आधीच निकृष्ट दर्जाचे केलेले आहे. याबाबत मनपा आयुक्तांना अनेक वेळा सामाजिक संघटना, सामाजिक पक्षाकडून विरोध देखील झाला होता, परंतु काम चांगल्या दर्जाचे न करता निकृष्ट दर्जाचे केले, त्यामुळेच ही स्टीलची रेलिंग सुद्धा कमकुवत असल्याचे काल रात्री स्पष्ट झाले. डॉक्टर आंबेडकर पुतळा परिसरात नो पार्किंग फलक बसवून पुतळ्याच्या तिन्ही बाजूला लावण्यात यावे आणि वाहतूक पोलीस कर्मचारी नो पार्किंगमध्ये लावण्यात येणाऱ्या गाड्या पाहतात, परंतु त्यांच्यावर कसलीच कारवाई करत नाहीत. तरी देखील कायमस्वरूपी वाहतूक पोलीस कर्मचारी नियुक्त करून व तुटलेले स्टीलचे रेलिंग लवकरात लवकर बसवण्यात यावे, कारण चौदा एप्रिल तोंडावरच येत असून असे प्रकार होणे लाजिरवाणे आहे. याची काळजी व जबाबदारी जिल्हा प्रशासनाची आहे, अशी मागणी आंबेडकरी संघटनांकडून निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विशाल गायकवाड, परभणी.
क्रांतिकारी जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोरील जी पार्किंगची व्यवस्था तात्काळ हटवण्यात यावी, तिथे कायमचे पोलीस कर्मचारी बसवावे आणि जे वाहन थांबतात ते न थांबण्यासाठी जिल्हा प्रशासन जे काय करता येईल करत राहावं आणि जे साईडचे जे शोभेचं जे गार्ड आहे ते देखील तकलादू आहे, ते व्यवस्थित करावे, ही आज आमच्या सर्व आंबेडकरी जनतेतर्फे मागणी आहे. जय भीम.
ओके म्हणता करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरामध्ये तिन्ही बाजूला नो पार्किंगचे बोर्ड होते. तत्कालीन पोलीस अधीक्षक खैरे साहेबांनी स्वतः पाहणी करून त्या ठिकाणी तिन्ही साईडला नो पार्किंगचे बोर्ड लावले होते आणि जेव्हा ह्या पुतळा पुतळ्याच्या कामाचं नूतनीकरण झालं त्यावेळेस हे तिन्ही बोर्ड काढून टाकण्यात आले आणि अद्याप तिथं कोणताही बोर्ड बसवलेला नाही. म्हणून येणारे जाणारे जे वाहनं आहेत हे पुतळ्याच्या भोवती आणि मोटरसायकल देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लागलेले असतात. काल एक घटना घडली रात्री. पुतळ्याच्या साईडला जे पोल आहेत स्टीलचे लावलेले, एका ऑटोवाल्याने तिथे धडक दिली आणि ते दोन तीन पोल तिथे पडलेले आहेत आणि म्हणून भविष्यामध्ये असा प्रकार होणार नाही यासाठी तिन्ही बाजूला वा वाहतूक शाखेने किंवा पोलीस अधीक्षकांनी स्वतः लक्ष देऊन तिन्ही बाजूला नो पार्किंगचे बोर्ड लावावे अशी मागणी आम्ही आज या ठिकाणी जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांना करत आहोत.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.